नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. अकोला प्रादेशिक वन विभाग अंतर्गत अकोट आणि वनपरिक्षेत्रातील मौजा जवळखेड येथे वन्य प्राणी काळविटाची शिकार करून त्यांचे मांस विक्रीस ठेवणाऱ्या टोळीवर वन विभागाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 3 जणांना रंगेहात अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी अद्याप फरार आहे. दिनांक 20 जुलै रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर वन विभागाच्या पथकाने झडती वॉरंटच्या आधारे कारवाई केली आहे. त्यामध्ये अंकुश गणेश इंदोरे, दिगंबर जनकीराम घारे, गणेश दाराम इंदोरे यांच्या घराची झडती घेण्यात आली. हे आरोपी आहेत. दिगंबर घारे यांच्या घरातून अंदाजे अर्धा किलो काळविटांचे मांस मिळून आले. यावेळी मांस खाल्लं जात असल्यानं आरोपीस रंगेहात पकडण्यात आलंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी ईश्वर बाळकृष्ण इंदोरे हा फरार असून त्याने अंकुश इंदोरेच्या मदतीने कुडसा जंगलात काळविटाची शिकार केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. अटक करण्यात आलेले गणेश इंदोरे हे अंकुश इंदोरेचे वडील असून मांसाच्या वाटपात ते देखील सहभागी असल्याचं समोर आलंय. ही कारवाई उपवन संरक्षक सुमंत सोळंके, सहाय्यक वनसंरक्षक नम्रता ताले यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी VR Thorat यांच्या नेतृत्वात पार पडली. कारवाईत वनरक्षक PA Turuk, Atiq Hussain, Subhash Kate, Sopan Rele, Tushar Aware यांचा सहभाग होता. वन विभागाने जनतेस टोल फ्री क्रमांक 1926 वर अशा घटना तात्काळ कळवण्याचं आवाहन केलं असून माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाणार आहे. संरक्षणासाठी समाजाने पुढे यावं असं देखील आवाहन करण्यात आलंय. Dhanraj Sapkal, STAR MARATHI NEWS, Akola.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.